आज आपण तांदूळाचा वापर करून अगदी चविष्ट आणि सर्वजण आवडून खातील असा अगदी छान नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, सर्वात आधी आपण पॅन घेतले, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे व तेल गरम करून घ्यायचं. तेल अगदी छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी लगेच जिरे, बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण हे छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ह्या तेलामध्ये आपण परतून घेणार. ह्या पद्धतीने आपलं आलं, लसूण आणि जिरे परतून झाल्यानंतर अगदी बारीक चिरून घेतलेली कोबी, कोबीच्या जागेवरती आपण पालकचा वापर केला तरी काय हरकत नाही. त्या ह्या पद्धतीने आपण चवीनुसार मीठ घालून आता ही कोबी छान मऊ होईपर्यंत हिला शिजवून घेणार आहोत. तर चवीनुसार मीठ घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने आपलं व्यवस्थित मीठ मिक्स केल्यामुळे आपल्या कोबीला पाणी सुटेल आणि आपली कोबी ही खाली न चटकता अगदी छान ती शिजेल. लगेच यामध्ये मी पुन्हा बारीक किसून घेतलेलं एक गाजर ॲड केलं आहे. ज्या आपले मुलं भाज्या खात नसतील त्या भाज्या आपण यामध्ये घातल्या आवडीनुसार तरी काय हरकत नाही. गाजर देखील अगदी छान आपण व्यवस्थित मिक्स करून कोबी आपली 50% शिजली. त्यानंतर लय उकळून घेतलेले ग्रीन मटर देखील आपण यामध्ये एक वाटी घालून त्याला देखील याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे संपूर्ण आपल्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती पुन्हा 2 ते 3 मिनटं आपण शिजवून घेतलं आहे. अगदी परफेक्ट असे आपलं हे स्टफिंग तयार झालं आहे. या पद्धतीचं स्टफिंग तयार झाल्यानंतर लगेच साईडला एक वाटी तांदूळ मी 1 तास भिजवून घेतलाय. त्यापेक्षा थोडाफार जास्ती कमी भिजवून घेतला तरी काही हरकत नाही. तांदूळाचा प्रकार कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. तांदूळातलं पाणी काढून त्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. लगेच त्यामध्ये आपण 1 वाटी तांदूळासाठी अगदी मोठ्या आकाराचा एक बटाटा उकडून आपण यामध्ये वापरतोय. त्यानंतर लगेचच अर्धा वाटी पाणी घालून मिक्सरला अगदी फाईन ह्या पद्धतीची याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण तांदूळ आणि बटाटा हा दळून घेतलाय. आता हे आपलं बॅटर अगदी परफेक्ट तयार झालंय. तर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकाल, अगदी जास्ती पातळ देखील नाही, घट्ट देखील नाही. अशाच पद्धतीचं आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जिरेपूड, धनेपूड, कोथिंबीरचं पावडर जे आपल्याकडे नसतील तर नाही घातले तरी काही हरकत नाही, काळी मिरी पावडर, अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण आता हळद, चवीनुसार मीठ, गरजेनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत हा मसाला तिखट हवा आहे त्यानुसार लाल तिखट, तिखटाच्या जागेवरती आपण हिरवी मिरचीचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे संपूर्ण साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने एकाच डायरेक्शनने आपण याला मिक्स करून हे बॅटर तयार करून घ्यायचं. जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल बॅटर, थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित फेटून घेतलं, मिक्स करून घेतलं तरी काही हरकत नाही. बॅटर देखील आपलं अगदी परफेक्ट तयार आहे. चला लगेच तयार करायला घेऊया. तर त्यासाठी काय करायचं, ह्या पद्धतीचं भांडं घ्यायचं, नसेल तर तवा, कढई काही वापरलं तरी काही हरकत नाही. त्याला अगदी भरपूर असं आपण तेल लावून घेणार आहोत. तेल या पद्धतीने तेल किंवा तूप आपण लावून घ्यायचं. बटर देखील आपण लावलं तरी काही हरकत नाही.
तर लगेच जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं तांदूळाचं बटाट्याचं ते सर्वात प्रथम आपण ह्या पद्धतीने पसरून यामध्ये टाकून घ्यायचं. तर आपलं मिश्रण अर्धा इंचचा थर आपण तयार करून घेतला या मिश्रणाचा आणि ज्या आपण भाजींचं स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. हे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती टाकून घेऊ शकतो. जर आपल्याला जास्ती आवडत असेल तर भाज्या जास्ती देखील आपण घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी तुम्हाला चीज किंवा पनीर वगैरे घालायचं असेल तर तरी काही हरकत नाही. तर ते घातल्यानंतर लय वरून पुन्हा आणखी तांदूळाचं मिश्रण आपण यावरती टाकून घेणार आहोत. नक्की तुम्ही ह्या पद्धतीचा नाश्ता करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील, पुन्हा पुन्हा मागून खातील, एवढा छान चविष्ट क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो. तर ते व्यवस्थित पसरून मी टाकून घेतले मिश्रण. मिश्रण घातल्यानंतर यावरती झाकण ठेवून 3 मिनिटं आपण मंद आचेवरती याला शिजवून घेणार आहोत. तर 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल खालची साईड छान क्रिस्पी होऊन परफेक्ट शिजून तयार झाली. सुरीच्या सहाय्याने आजूबाजूच्या कडा व्यवस्थित मोकळा करायचा, म्हणजे अगदी इझी ते निघेल त्यासाठी. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, काढून घेतले. एक प्लेट घ्यायचं, त्यावरती आपण टाकून घ्यायचं. पुन्हा आणखी याला तेल तूप आपल्याला जे आवडत असेल ते अगदी भरपूर असं आपण ब्रशने तव्याला लावून घ्यायचं. तर लावून झाल्यानंतर लगेच जी आपली वरची साईड होती ती आता आपण खाली टाकून तिला देखील अशाच पद्धतीने क्रिस्पी होईपर्यंत तिला देखील आपण शिजवून घेणार आहोत. तर आजूबाजूने मी पुन्हा आणखी याच्या अवतीभोवती तेल टाकते, पुन्हा ब्रशने वरून देखील तेल घालते. त्यामुळे काय होणार आहे, आपलं अगदी छान शिजेल आणि क्रिस्पीपणा अजिबात ते जळणार वगैरे. संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवरती करत आहोत, त्यामुळे एकसारखा आतपर्यंत जो आपला पदार्थ आहे तो अगदी छान शिजून तयार होईल. तर झाकण ठेवून पुन्हा आणखी 2 ते 2.5 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. अगदी सहज पटकन शिजून तयार होतो. बाहेरून अगदी क्रिस्पी असतो आणि आतमध्ये अगदी जाळीदार आणि मऊसूत असा हा पदार्थ आपला तयार होतो. तर 2 ते 2.5 मिनिटांनंतर लगेच मी काढून बघते. आपल्या आवडीनुसार आपण याला शिजवून घेऊ शकतो. जर तुम्हाला ह्यापेक्षा देखील क्रिस्पी हवा असेल तर आणखी देखील आपण राहू दिला तरी काही हरकत नाही. तर जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी चविष्ट असा हा नाश्ता आपला तयार झाला आहे. मी याला जाळीवरती काढून घेतली, जाळीवरती यासाठी काढलाय, खालून देखील त्याला हवा लागेल आणि वरून देखील, म्हणजे दोघेही साईडने अगदी छान तो क्रिस्पी राहील. गरम गरम जर आपण प्लेटमध्ये काढला ना ते जो त्याचा क्रिस्पीपणा असतो तो चालला जातो. आणि ह्या नाश्त्याचे एक वैशिष्ट्य आहे, जसजसा तो गार होईल तस तसा अगदी जास्तीच तो क्रिस्पी व्हायला सुरुवात होते. तर अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. त्यानंतर लगेच आपण याला छान ह्या पद्धतीने याचे 4 भाग हे तयार करून घेणार. आवडीनुसार आपण याचे पीसेस तयार करून घ्यायचे. तर अगदी छान असा आपला नाश्ता तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. चटणी सॉससोबत आपण याला खाऊन घेऊ शकतो.